एक धक्कादायक घटना ऐन गणेशोत्सवात समोर आली आहे.
ठाणे जिल्ह्यात एका नाल्यात एका महिलेचे कापलेले मुंडके सापडले आहे. त्यानंतर पोलिसांनी अज्ञात व्यक्तींविरोधात खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. पोलीस अधिकाऱ्यांनी रविवारी ही माहिती दिली. पोलिसांनी सांगितले की भिवंडी परिसरातील ईदगाह रोडवरील एका कत्तलखान्याजवळ शनिवारी सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास एका वाटसरूला नाल्यात एका अज्ञात महिलेचे कापलेले मुंडके दिसले. महिलेचे वय 25 ते 30 वर्षादरम्यान असल्याचे सांगण्यात येत आहे. भिवंडी पोलीस नियंत्रण कक्षातील एका अधिकाऱ्याने सांगितले की माहिती मिळाल्यानंतर पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि मुंडके तपासणीसाठी रुग्णालयात पाठवले. हत्या आणि पुरावा नष्ट करणे या अंतर्गत अज्ञात व्यक्तींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा तपास सुरू आहे, असेही पोलिसांनी सांगितले. या हत्येनं एकच खळबळ उडाली आहे. शिवाय ही महिला कोण याचा शोध घेण्याचे आव्हान पोलिसांसमोर आहे. याबाबत वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याने सांगितले.
आम्हाला स्थानिकांनी माहिती दिली. त्यानंतर आम्ही महिलेचे मुंडके वैद्यकीय तपासणीसाठी भिवंडीतील इंदिरा गांधी मेमोरियल हॉस्पिटलमध्ये पाठवले आहे. शरीरापासून मुंडके वेगळे झाल्याचे निष्पन्न झाल्यानं प्राथमिक तपासात हे खुनाचे प्रकरण असल्याचे दिसून येते. आतापर्यंत आम्ही अज्ञात व्यक्तीविरोधात खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास सुरू आहे. लवकरच या खुनाचा आम्ही तपास लावू, असंही त्यांनी सांगितलं.